राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका फ्रेश कमाल ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो ब्लॉग आहे हा इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आज मी तुम्हाला खास एका अशा ठिकाणी नेणार आहोत जो आता तुम्हाला माहीत आहे की जसं गणपतीचं सीझन चालू आहे आणि ग- सगळीकडं गणपती विराजमान झाले आहे. तर एक खास गाव आहे आपल्या वणीपासून जवळपास वीस किलोमीटर अंतरावर कायरजवळ एक बाबापूर म्हणून गाव आहे. त्या तिथं एक गणपती बसते. तो गावामध्ये एकच गणपती बसते आणि त्या गावाची अशी खासियत आहे की शंभर ते एकशे वीस वर्षापासून तिथं गणपती बसत आहे आणि तो नवसाला पावणारा गणपती म्हणून फेमस आहे. तर आज माझ्यासोबत आहे, <clears throat> मागं दाखव, सारिका आहे, त्याच्यानंतर संजना आहे आणि विकास पण आहे आणि सोबत कॅमेराच्या मागं विकास आहे
ये दिसत नाही.
आहे. आणि एक आता तुम्हाला आवाज ऐकू आला ते पण आहे, आपला रुदू पण आहे, रुदू पण आहे. तर आम्ही जाऊन राहिलो, दाखवतो तुम्हाला की कशा प्रकारे तिथं काय होते, काय गणपतीचं सर्व गोष्टी तुम्हाला दाखवतो मी आज. आणि असं म्हणतात की रोज वीस ते तीस हजार लोक तिथं रोज जेवण करून जाते. तर तुम्हाला दाखवतो आज मी की कशा प्रकारे काय होणार आहे. ठीक आहे, चला कंटिन्यू राहा. ए रुदू उभा झाला आपला, ते रुदू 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 पाय <laughs> दाखव रुदूले. ए बाबा, कुठं चाललो रे आपण? रुदू, ए रुदू, कुठं चाललो आपण? कुठं चाललो? <laughs> तर मंडळी आम्ही निघालो आहो. अरे वा
ये बात हा, एक बात.
वा, तूच बोल, तूच बोल, मी नाही बोललो, तूच बोल,
शांत बापरे.
तूच बोलते का, मी नको बोलू का?
ये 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 ये.
तर मंडळी आम्ही निघालो आता वणीवरून आणि इथून जवळपास मला वाटते पाच सहा किलोमीटर अंतर दूर आहे फक्त. तर कायरवरून दोन किलोमीटर आहे आणि मला वाटते त्या दोन किलोमीटर पासूनच कुठं जाम राहू शकते, कारण त्यांचं म्हणणं होतं की दोन किलोमीटर तीन किलोमीटर पासूनच जे लोक आहेत ते खूप येतात. त्याच्यामुळं गर्दी तुम्हाला दाखवतोच मी कशी असते काय असते आणि संपूर्ण गावाला वेढा मारून जावं लागते असं पण मी ऐकलं आहे. मी आजपर्यंत गेलो नाही, आज पहिली वेळ जाऊन राहिलो आणि आपल्यासोबत ऋतू पण आहे पहिली वेळमध्ये. ठीक आहे, चला मग दाखवतो तुम्हाला. मंडळी आम्ही आता कायरमध्ये पोहोचलो आहोत आणि इथून दोन किलोमीटर आहे फक्त. आता इथं आम्हाला नारळ घ्यायचं होतं, त्यासाठी थांबवलो आणि नारळ अगरबत्ती दाखव तिकडं. नारळ अगरबत्ती घेऊन राहिला विकास, आपला माझा लहान भाऊ. घेतल्याच्या नंतर आम्ही निघणार आहोत समोरच्यासाठी. तेव्हा इथूनच गर्दी वाटायला लागली. पाहू आता समोर काय होतं.
बोला, काय म्हणता? आमच्याकडे चालले. काय म्हणता, कुठचे?
पुरे.
कुरई. गणपती दर्शनाला आले का? असं जत्रेसाठी आले का? हां, चला, मी तिकडेच चाललो. काय म्हणलं, फोटो पाहिजे? उतरवताच गाडीच्या खाली मला आता. थांब, खाली उतरवतो, लावतो गाडी. हो, धन्यवाद.
हा.
कोणचे तुम्ही भाऊ?
चंदू.
अरे हा, बोर्डे बोर्डे. हा हा हा, अरे वा, thank you.
आणि आम्ही
बरं, गाणं पाहिलं का तुम्हाला?
हो ना, ते रील आली होती मागे आताच.
मोठं मोठं वाला गाणं पाहिलं?
हो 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 एक सेल्फी मुळे आम्हाला वळून आलो आम्ही तिथून या कर मला कधी.
ना. कुठून?
फोटो काढासाठी तुमच्यासोबत.
काय? तर मंडळी, हा आहे मेन गेट, जो रस्ता आहे जाण्याचा. आता इथून फक्त दोन किलोमीटर आहे आणि गर्दी तर वाटत आहे की भरपूर आहे म्हणून. आता की इथूनच गाड्या लागून दिसत आहे, म्हणजे समजा इथूनच गाड्या इथं लावा लागते आणि समोर जावं लागते, कारण तर समोर गाड्या लावायला काही जागा होणार नाही असं वाटत आहे. भाऊ, आपल्यासाठी काय अरेंजमेंट आहे आणि काय नाही. तर होमगार्ड तो उभे आहे दंडा घेऊन, गाडी इथंच लाव म्हणताय.
ये बॉल खेलताय का?
हो, पाहू आपण आता फोन करून पाहू आपण त्यांना पहिले.
सामोर का?
माझा आवाज बुजून गेला सांगू सांगू. हा, आहे ना?
बरं, मी का म्हणतो, याला टू व्हीलर नाही घालू का माझ्यावाल्या?
कोणाकोणाला नेशील? बघू शकता तुम्ही किती मोठी गर्दी आहे आणि आपल्याला पण गाडी लावायला तिकडं सांगा थांबासाठी सांगितलं होतं, पण शेवट कसं आहे, आपले हात वरपर्यंत आहे, गणपती बाप्पापर्यंत हात आहे आपले. बापरे, लय लोक आहे. त्याचा आवाज बुजून गेला कला करू करू सांगू सांगू.
आणि आम्ही पोचलो सार्वजनिक गणेश उत्सव बाबापूर, नवसाला पावणारा गणपती. आम्ही पोचलो आणि बघितलं की एक प्रकारची यात्रा इथं आपल्याला पाहायला मिळते.
नमस्कार.
संपूर्ण विदर्भातून आलेले हे भाविक भक्त बाप्पाच्या दर्शनासाठी आले होते. तुम्ही बघू शकता इथे अक्षरशः यात्रा भरलेली आहे. म्हणजे येणारे दहा दिवस इथं यात्रा भरलेली असते.
कोणाची? अच्छा, माझ्याकडं
खूप सारा जनसंपर्क आणि भाविक भक्तांसाठी टाकलेला हा वॉटरप्रूफ पेंडॉल. गावकऱ्यांतर्फे ही भाविक भक्तांची एक वेगळ्या प्रकारची सेवाच आहे.
मोठी लंबी लाईन आहे.
त्यानंतर दर्शनासाठी ही लागलेली मोठी रांग, संपूर्ण गावाला वेढा मारून जाऊन दर्शन करावं लागते.
पूर्ण भोवताल राऊंड मारा लागतो.
शेवटी आम्ही तिथं पोचलो. बजरंगबलीच्या मंदिरामध्ये विराजमान झाले होते आपले गणपती बाप्पा.
Vilas Zatte यांचं बाप्पाच्या दर्शनाला आगमन होत आहे.
नवसाला पावणारा गणपती बाप्पा. शेवटी मी दर्शनासाठी पोचलो. दर्शन घेऊन खूप मस्त वाटलं. गावोगावून येणारे हे बाप्पाचे भक्त आपल्या बाप्पाचा आशीर्वाद घेऊन आरामशीर तिथून निघून जात होते.
जे पूजेचं हा ठीक आहे,
घडते आणि आणि साधं मनोरंजनच करत नाही ते, की मनोरंजनातून समाज प्रबोधनाचं कार्य त्यांच्या हातातून होत आहे.
तुम्ही या, तू इकडून ये.
आणि मला आनंद आहे की जास्तीत जास्त जे रील आहे त्या त्यांनी शेतकऱ्यावर टाकलेले आहे आणि हे शेतकऱ्याचं लेकरू मोठं झालं हे सगळं आपल्याला फार आनंद आहे. म्हणून मी ग्रामवासियातर्फे
गावकऱ्यांनी माझा सत्कार केला, मला मानसन्मान दिला. त्यासोबत माझे सहकारी तन्मयचा सुद्धा त्यांनी आदर मान सन्मान केला. तेवढंच असून सोबत माझ्यासोबत आलेली माझी पत्नी, तिचासुद्धा आदरमान सन्मान त्यांनी केला. माझ्यासोबत आलेली माझी मावस बहीण, तिचासुद्धा आदरमान सन्मान केला. माझ्या भावाचासुद्धा आदरमान सन्मान त्यांनी केला.
तुमच्या नियोजनाबद्दल ऐकलं होतं, तर खरोखर तुम्ही किती नियमाने आणि पद्धतशीरपणे लोकांना ट्रीट करता, काय करता, ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव मी आता घेतला. आणि मी असं ऐकलं आहे की नवसाला पावणारा गणपती आहे. मी मागच्या दोन वर्षापासून ऐकत होतो. आज असा योग आला की गणपती माझ्या घरी पण विराजमान झाले. येत नाही, वेळ पडली तर आता कर्जमाफी सारखा जो समस्या आहे तर कोणीच करायला तयार नाही. शेतकऱ्यासाठी जो झटणारा एखादा माणूस तिथं असेल तो तसाच.
दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी इथे मेडिकल इमर्जन्सी म्हणून औषधी गोळ्यासुद्धा उपलब्ध करून दिलेल्या आहे. सोबतच भक्तांसाठी जेवणाची सुद्धा व्यवस्था केली आहे. असं म्हणतात की रोज इथे वीस ते तीस हजार भाविक भक्त जेवण करून जातात. आम्ही पण जेवणाचा आस्वाद घेतला.
तर मंडळी, आम्ही आता त्या गावातून जे बाबापूर आहे तिथून बाहेर निघलो आणि दर्शन वगैरे सर्व घेतलं. त्याच्यानंतर महाप्रसाद वगैरे घेतला आणि खूप सारा जनसंपर्क तिथं राहते, खूप लोक राहते आणि त्या गर्दीमध्ये आणि त्या सर्व पूर्ण गावाला वेढा मारून जाते. ही गोष्ट खरी आहे, पूर्ण गावाला वेढा मारून जाते आणि संपूर्ण गावकरी जे आहे त्या गावकरी त्या येणाऱ्या जे भक्त आहे त्यांची सेवा त्या पद्धतीने करतात. आणि खूप सारं म्हणजे गावाजवळ असून मला माहीत नव्हतं, पण आज गेलो आणि देवाचं दर्शन वगैरे, सुद्धा बाप्पाचं दर्शन वगैरे सर्व घेतलं आणि खूप मस्त वाटलं. तेव्हा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण जास्ती लोकांना माहीत नाही आहे बाबापूरचा जो गणपती आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्या ज्या गावाची ख्याती आहे ते जुना इतिहास आहे म्हणते, तो इतिहास लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. तेव्हा भेटू नंतरच्या पुन्हा एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.